चले चले आबाट निघालं. कांदे फवारा लागतील, कांद्याचे नुकसान होईल. कांद्याला चांगले बाजार आहे, आमदा चांगले पैसे होतील कांद्याचे.
नवरा चांगला भेटला बाई.
हे पोरे कुठे गेले काय माहिती, अजून आहे ना. हं.
घरीच बसला वाटतं. भाऊ काय रे,
काय बाई?
एकटाच बसलाय आज?
हा बसलेला आहे, थंडी वाजू राहिली का.
आणि बाकीचे कुठे गेले?
गेले तुझे बावजे गेले तिकडं रानामध्ये.
हा
पोरे गावात गेले सिन्नरला, काय औषध आणायला, कांदे फवारायचे ना.
हा.
हे आबाट निघाले, लय मावा पडला कांदे.
आणि का रे भाऊ, मग मी तुला 15 दिवसापासून फोन करीते, हा तो मायवाला फोन उचलायचा बंद केला तू, माय भाषे मा फोन उचलती नाही, काहीच नाही.
हं, हं.
हा
आता काय तर फोन सारखा आता तू आता बरं, तुझी परिस्थिती मला माहिती आहे, आता सारखं मला माहिती तू फोन काला करते.
मग तो नालायक बोड्याचा मला एवढा त्रास देतो, मी तुला फोन करीते आणि तुम्हीच मला जर नाही आधार दिला तर मग मी काय करायचं?
हां. हं. आता तो या बाय सुटल्या भाषा का म्हणून तो तेच चालू आहे घरानं, तर मी एकटा काय करू?
हां अरे मग तुम्ही एवढे 6 जण आहे तर मला काही नेऊन कापायचे का काय कुठं?
मग हे पाच म्हण ना तू नुसते माच काय डोपर लागती?
हां
हा का मीच तो एकटा भाऊ आहे का तवाला?
मग आता ज्याचे त्याचे असते 2 झाले घर जावाई, बाकीचे 3 खपले त्यांच्या त्यांच्या नोकऱ्यांमध्ये, ते बायकांमध्ये झाले धुंद. मग आता तू चिड भुजंग होऊन बसलाय ना, एवढ्यांची जमीन जागा काहींची पडेल ठुली, काहींची तूच खातोय ना खुरपून.
कोणाची नाही खात मी, मग फक्त मा करतोय.
म्हणजे हा मग तो अंग काढून घेतलं, बाकीच्यांनी काय करायचं?
मला फक्त दोन बिघे आली वाट्याला. हा, त्यांचा जर रुपये पाहायला भेटत नाही, आपण कवर करायचं. आतापर्यंत की जमीन मॅ केली, सांभाळली. हा,
अरे ते त्यांचे जन्मदाते आई बापांकच लक्ष देते नाही तेव्हा ते बहिणी का काला लक्ष देणार आहे?
मग आता मी काय करू सांग आता?
हा
मला परपंच सोडून तुमचं पाच बसून सगळ्याचं.
अरे पण मग तुमचे एवढे एवढले मोठाले भाऊ आहे, मला 6 भाऊ आहे, हा एवढले टकोरबंद भाषे आहे, जर तुम्ही कोणीच माझ्याकडे लक्ष नाही दिलं तर मग मी काय करायचं मला सांग बरं तू.
आता मला काय म्हणायचं बघ, तो जर सगळ्या कोण थोडं थोडं मागितलं तर सगळे देतील ना.
हा अरे मला देऊ नको ना माई, मी मामा कष्टाने खाईन, पण याचा काय तडका तोडे, मी सुटल्या बाशिंगापासून याचा काढू राहिले, एक पोरं झालं तरी मी म्हणते आज सुधरल उद्या सुधरल, आईबापाची तुमच्यावाली चांगली परिस्थिती म्हणून मी म्हणते नको बाई आईबापाच्या नावाला बट्टा लागायला, म्हणून तिडच जीव काढून राहू राहिले. आणि तुम्ही जर माझ्याकडे लक्षच नाही दिलं तर मग मी काय करायचं बरं?
मग सारख
आता पोर जर नसतं तर मी जीव देऊन टाकला असता.
मग तुला सारखाच त्रास देतोय का तो?
मग तो जर सारखाच पिऊन खाऊन आणि लेजिम खेळत येतोय, वरून मला शिवी गाळ करतो, वरतून म्हणतो तू कोणती सुधी आहे. हा म्हणजे मी हेच करीत बसायचं का?
मग त्याच्या आईबाप काहीच म्हणते नाही का?
हा त्याचे आईबाप काला काय म्हणतील? त्याचे आईबाप गेले खपलेवर, आता काय डबल आईबाप करतात काय त्याला?
हां, ते गेले नाही.
हा म्हणजे तुम्ही एवढे भानात नाही राहिले पार, तुम्हाला मायवाला काही सात बारात माहिती नाही राहिला बा, का हिचे सासू सासरे खपले, मग हिच्यावाला नवरा या असा आडबंग नाते, का याला काही आपण बोलावा का चालावा, का याला काही सुधरावा?
मग आता एक कर,
सांगून शिकून जर तो सुधरत नसेल तर आता एक लेकरू झाले त्याच्या तोंडात हा गायला शेवटच्या टायमाला, मग निदान त्यांनी सुधरावा का नाही? हा
मग आता काय करू, तुमचा परपंच तुम्हाला कळत नाही तर मग आम्ही काय करणार आहे? हां.
बरं यायच्या प्यायच्या नादामध्ये ये उरे बारे करता करता, ये भांडणं मिटावता मिटावता, आणि याला पेल खायला असला का चवाट्यावरून उचलून आणता आणता, <clears throat> वरून मार खाता खाता यांना परत अजून दुसरं काढून ठेवलं तरी त्याच्या ह्याच थराला गोष्टी आल्या. तर मी करायचं काय मला सांग तू आता. मी कवर सण करायचं आता? काय मायाच्या निघत नाही. एक तर मायावाली आणि त्याच्यावाली सोड चिठ्ठी करून द्या, आणि तुम्हाला ते जमत नसेल तर मी कुशाल माय दोन पोरांना घेऊन येईल बरोबर इथे.
एक कर, ये ये रे बारो, काही भरू नको, काही उद्योग करू नको. तू आता राय 8-15 दिवस माक आपण त्याची आळाई झाली का तो येईल मग आपल्याकडं. हा.
काय आता इडं बी रावात इडं बावजाई सुईची बोलत नाही. हा. माय परिस्थिती नाही सुईची तर.
काय नाही, काय काय नाही वाटलं सेपरेट राहील, तुला काय लागलं बागलं.
मांजर जनली का काय रे तो घरामध्ये?
हा हा.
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 नाही नाही, इडं बी राहून काय करू? नाही ती भाऊजाई मला किंमत देत नाही काही. असं जर मानावरा जर सुधी असता तर मला काहीतरी इज्जत दिली असती तुम्ही. आणि त्याच्यावाले तो पारक्याच्या याचा पोटचा, त्याच्यामुळे तुम्ही जर माई हाडहाड करीत असली तर पण हे नका इसरू बा आपण पाट आगे म्हणून.
अगं गज काय याच बोटाच्या येत नाही, या बोटाला येते आहे. पण आता काय कर, तू राह इड बाजवळ.
काय नाही बाबा, तुम्ही ना तोंडावर आले का मग तुम्ही मायावाला मन धरी त्या.
तुला काय लागलं बागलं ना माय मी पुरी जाईल हो दे त्याची हाऊस हो दर्शिक.
काय नाही, कोण कोणाला पुरवीत नाही.
बरं मी काय आणतो,
हां बोला ना.
मोठ्या ताईचा फोन आला होता.
काय बोलली?
आयला आता तिथं नाही, मला तुला सांगायला नाही लागेल.
का बरं?
ती म्हणे तिला सांगू नका म्हणे.
पण असं काय बोलले सांगू नका म्हणून?
मला म्हणे 25,000 रुपये लागते म्हणे फक्त.
पैसे मागितले?
हां, 15 दिवसासाठी द्या म्हणे.
एवढं का तिला पैशांच्या आडी अडचण आली? पैसेच मागतच राहते, मागतच राहते पैसे. नेहमी नेहमी पैसेच घ्यावा तिने.
आयला मी पहिली बी मला बोलली होती त्यावेळेस बी तुम्हाला देऊ दिले नाही.
हां.
बरं जाऊ दे, द्या येऊ देऊ एवढ्या वेळेस.
नाही हो, कशाला पैसे द्यायचे? नाही द्यायचे पैसे.
नाही द्यायचे का?
रिटर्न देते का ती? तिची परिस्थिती काय आहे, काय नाही, तिकडे जाऊ द्या ना, आपल्याला काय घेणं देणे.
आता एकदा मी 5,000 दिले होते बरं का, मागं नाही तुला बोललो होतो पाय ते 5.
हां. कोणाला विचारून दिले होते?
अरे मी दादाला विचारलं होतं.
पण कशाला देता? ती देईल का वापस ती आपल्याला?
अचानक जाऊ दे, पण मला असं वाटतं बा अडी अडचणीला मदत करायला पाहिजे.
हा माहिती आहे मला तिची परिस्थिती तशी नाही आहे, पण आपण नाही करायचं आहे ना, आई बाप आहे, भाऊ आहे.
हां मग मग म्हणजे ज्याची परिस्थिती वापस द्यायसारखी त्यालाच द्यायची असं तुझं म्हणणं आहे ना?
तसं नाही माझं म्हणणं, पण आहे ना, भाऊ आहे ना, करतील ना भाऊ तिला मदत.
मग त्याच्या आईला ते भाऊ, अरे तुझं एक तरी भाऊ देणं आहे का?
मग
एक तरी तुला तरी त्यांना आजपर्यंत साडी घेतली का?
नाही, मला नाही घेतली, पण करतील ना तिला.
उगेच आपलं चांगलं आहे म्हणून मी तुला एकदम राणीसारखी ठेवितो.
हा पण तिला करतील ना, तिला घेतील देतील ना, तिची परिस्थिती अशी आहे तर.
हं कोणला? तिला? अरे काल संध्याकाळीच माझ्या फोनवरती रडत होती.
हा का?
हा अशी रडली अशी रडली, मला तिची दया आली. त्या आईला म्हणलं ये भाऊ ये का काय म्हणलं.
बरं दिले का तुम्ही?
मी दिले नाही अजून, मग आता तू नाही म्हणती, तुझा सल्ला घेतल्याशिवाय मी काही व्यवहार करीत नाही कसला तर.
हां. मला विचारल्याशिवाय द्यायचे नाही तिला पैसा, मी आत्ताच सांगते.
बरं जाऊ दे आता, तू नाही म्हणती तर मी काय बोलायचं.
हा आली आपल्या घरी तर एखादी साडी घ्यायची बरी माठी.
हां बरं.
पैशा बिशांचं काय आपल्या मागं पोरं सोरं आहे ना, पोरांना लागतं आपल्याला
हा पोरं सर, पण आपल्याला आपल्याला पैशाची काय कमी नाही, एवढं काय टेन्शन घेते.
पैशांची काही कमी नाही आहे, पण पोरांना का याला लागतील ना पैसे नोकरीला वगैरे, कुठं कुठं भरायचे राहील तर कुठं कसं कसं करायचं सांगा बरं तुम्ही.
हां हा ते आहे बा, तुझं म्हणणं बरोबर आहे.
तिनं सांगितलं तर मग देऊन द्यायचे का? आली आपल्याकडं बोलून घेऊ तिला, सण सूद काही.
अरे तुझीच बहीण आहे ना मग.
माझी बहीण आहे, काही असलं सण वगैरे काही असला, दिवाळी आखाजी आली, घेईल तिला बरी माठी साडी.
बरं आता असं करू, तिचे पोरं आले का त्यांना कपडे घेऊ पाहिजे, भले पैसे नाही द्यायचे, कपडे घेतले चालतील ना?
तिच्या पोरांना कपडे घेता.
हां
ठीक आहे चालेल.
जाऊ दे, तुझी बहीण कुठून आणि माझी बहीण कुठून. हां अशी बी मला बहीण नाही आहे.
हा चालेल, घ्या मग कपडे. जाऊ द्या, मी एक सांगते, पोरांना काही कपडे घेऊ नका.
हां हां
हजार हजार रुपये असे 2000 चालले जातील.
मग 2000 तिला दे. हां
पोरांना नाही, पोरांना घ्यायच्या ऐवजी तिला एखादी 300-400 रुपये साडी घेऊन टाकू, काय वाटतं?
यायला तुला पाहिजे पातीकडे.
हा आता आपल्याला बी लागतं ना हो. 300 रुपयाची साडी घेऊन टाकू तिला, काय वाटतं तुम्हाला?
अगं तुझ्या घरात साड्या आहेस ना, भरपूर पडेल ना घरात साड्या, दे मग जाऊ दे, मग आता काय करणार.
हा मग आता माझ्या घरातली साडी देऊन देऊ का? असं करू का?
हा तसं कर मग, काय तुझं आता नाहीच इच्छा.
बर हा चालेल. मग काय पोरांना हजार हजार रुपये चालले जातील आपल्यावाले.
पैशाचं पाहू.
आणि तिला 500-600 रुपये साडी, त्याच्यापेक्षा
जाऊ दे, 1000-1500 रुपये होऊ दे ना खर्च, यायला तुला पायाजवळ पाहते बाबा.
नाही नाही, आपण तिलाच एखादी साडी घेऊ, पोरांचं जाऊ द्या बघू, पोरांचं बघल ना ती.
हां चल जाऊ दे, चल.
हा चला बघून घेऊ काय म्हणते काय नाही ते.
तो भाऊ आहे ना घरी असेल ना, एकटाच राहत वाटतं ना घरी, बाकीचे काही कोणी राहत नाही.
हा हो हा बाकीचे जातात हिंडतात फिरतात.
राम राम.
राम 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 राम.
चालेल, काय हिशेब आता दीदीला, हे बाई इथंच बसेल.
होय माझी बहीण पण येऊन बसली.
हां हा ना,
हा ताई बरी आहे का?
बरी बाई मी, काय नाही मजेत आहे.
काय चाललं? ना बाई माई मोठी माई बाई माई बहीण
राहू दे बाई सुखाचे राह.
काय म्हणते बाई ताई?
काय नाही बाई, तेच आपलं आपलं.
भाऊ केव्हा आला?
भाऊ इकडंच गाडीला, भाऊ कुठं जाणार आहे?
गावाला गेलता म्हणे कुठं यात्रा बित्राला?
नाही बाबा, इकडे शेती करते दाजी, काय सांगा
हा हा
कोण बोललं होतं पंढरपूरला गेलता ना म्हणे?
मग त्याला काय 2 दिवस जायला लागत नाही.
मित्र बोलत होते ना,
त्यांना कवा देव देव करावा.
हा बरोबर.
हा नशिबात नाही देव.
बोलत होते ना दादा म्हणे बा गेलाय म्हणे भाऊ म्हणे गावाला.
अहो आई बापाची सेवा केली तीच काशी आहे आणि तीच पंढरपूर आहे. पण यांना जर आई बापाच नाही सांभाळायचे, त्यांचं सगळं गबाड घेतलं गोळा करून आता पंढरपूर करी सुटले. काला करता पंढरपूर? काय देव पावणार आहे तुम्हाला?
ते कधी केलंय भावांनी आपलं आपलं नशीबच फुटकंय. काय करते बहीण, आपलं
काय करणार आहे?
ए तो नशिबाला काय झालं तू का बरं रडती?
नशीब नाही बा. बहीणला सांगते, माझं नशीब चांगलं आहे.
हा का?
आता तो काय वाईट झालाय का?
नाही माझं चांगलं आहे,
मग तो आता एवढं सोन्या पिवळं करून देईल ना, मग आता तिथंच भेटलं तिला ते असं दारुडे, मग आता काय करायचं?
बहिणीला सांगते मी. नाही नाही पण चांगलं आहे तिचं वाला, तिचं कुठं वाईट आहे. सोनं चांदी पूर्ण मडेले, कानामध्ये सोनं, नाकात कानात सर्व सर्व सोन्यानं मडेले ती.
अगं काय करते त्या सोन्याला बांब गोळा पडू त्या सोन्यावर?
माझा तर नोकरीवाला असून पण फुटका म्हणे नाही गळ्यात.
हं?
अगे
बाई तुमचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे, मला काही टुचकोल्या पाडून कोणी बोलू नका. हा
या असं आहे बहिणीचं. काय करू?
थोडं करी जावं का मदत? आता एखादं काय सगळे सारखे नाही राहती.
पण नोकरीवाला असून सन तरी ना भाऊ, नोकरीवाला असून माझा नवरा मी भिकारी आणि
आहे तोही चांगले ना.
लॉकर मध्ये ठेवेल नाही का? कायच करते की याडेवानी?
लोकांमध्ये ठेवलेले आहेत म्हणते काय माझ्यासाठी ठेवले का?
तुझ्याच आहे ना, हिला बी वाटत ही म्हणे मला रेल्वेने आणि त्यांना जावं लागत म्हणे. म्हणलं दे ठेवून एकदाचे, दिले ठेवून.
पण कसं आहे काय पण नका बोलत जा, जा कुठं आहे, हाय का काही?
गप ना गप ना.
हा असंच गप.
ए भांडू नका बाबा हो. काय भांडू नका आता. ते बाई बहीण आहे ना, आता आम्हाला सहा भावायला दोन बहिणी.
बर घेऊन आपण घेऊ ना मग ताईला, आपल्या दीदीला काही ना काही
काय नाही कोणी घेत,
घेऊ त्या बहीणचं नाव.
तोंडावर आल्यावर गोड बोला त्या फक्त.
ते आता 2 दिवसावरून आली, तेच रडून सांगत होती, कोणी पाय ना माक, माई परिस्थिती अशी झाली.
हा हा मग मी माझा सपोर्ट आहे ना तिला.
कवा ती मेल्या हो का?
बाय.
का होतंय पोर लग्नाला आले असेल ना आता?
लांबूनच सपोर्ट देते.
हा
आता मला पोरं किती आहे आणि काय आहे आणि ते बी माहीत नाही, आणि पोर लगेच लग्नाला बी आली.
हा मोठी आहे ना, एक पोरगा आहे पोरगी ना, पोरगा पोरगी आहे ना त्यांना, मोठी पोरगी आहे ना.
हा ना, मोठी मुलगी ना मग ताई, असं काय करते?
मग जरी मोठी पोरगी तर माया नवऱ्याच तुमच्याच्याने काय उरकाना कोणाच्याने माय पोरीचं लग्न करी सुटले.
करू ना, आलं चांगलं करू आपण.
आता त्या पाहुण्याला 2 वेळेस फोन केले होते मी, ते ऐकत नाही, त्याला काय करणार आहे? हं
हा सपोर्ट करू ना आपण, हाय तिच्या मागं आपण.
मग
त्या माणसाला गाण सवय लागली लग्नाला मोदी.
तुम्ही लढा, आम्ही कपडे सांभाळितो, तुम्ही लढा.
नाही असं बोलणं आहे बहिणीचं, मग काय सांगू आता. तरी माझा सपोर्ट राहतो बरं का तिला, काही ना काही तिला साडी चोळी बरं माट घेतच राहते, काही ना काही करतच राहते मी तिला, धान्य बी देते, काही देते, काही देते मी तिला, पण ते असं बोलते.
हा बरोबर आहे.
नाही मी ना पाहिलं माझ्यासारखे फोन चालू राहते ना, करतो ना मी फोन, सारखे
काय करतोय? हा करते ना तुम्ही करते, बरोबर आहे.
फोन करतो ना.
तुमचे फोन चालतात मग
मी ना आता एकच ठरवले, मला कुणी काय म्हणलं का आम्ही हिला हे देतो, मी म्हणते हा, आम्ही हिला सपोर्ट करतो हा, आमचा हिला पाठिंबा आहे हा.
ना
करत्याच आता तुम्ही सगळे थकलेच बाई, मा करू करू तर काय
नाराज वाटतं बरं का मेवना बाई आपल्या.
असंच वाटतं मला बी. हा
थकले सगळे करू करू तर काय.
केलं काय बा आम्ही, काय केलं आता?
भावांचा सहारा नाही तर नाही, आणि मायबापांचा बी सहारा नाही बहिणीला.
कोणाचा सहारा नाही. मी तर आता एकच नाम धरले, काय कोणाच्या आशावर भरोशावर राहायचं नाही, काहीच नाही.
मग आता काय, मग जाऊ दे, काही टेन्शन नको घेऊ, माझ्यासोबत चाल, तुला साडी घेती आणि हातात बांगड्या भरून घे,
नको बाई, हाय मायवाले हे 2 वर्ष झाले तवाच भरेले हाय तशाचे.
बांगड्या तुला बांगड्या भरून देते बाई, काय नाराज नको राहू.
आणि साडी आहे मायवाली, मला काय कोणी फाटेल म्हणून काय कोणी बाटेल नाही म्हणणार. एक मानोरा नालायक म्हणून मी थोडी नालायक आहे. मी माय नशिबाला दोष देते, गणुगोताला दोष नाही देत.
बाबराव पाटील काय थोडं फार लक्ष द्या बहिणी का.
काय आता काय करू आता बाय, ते तीन नमुने तर तुम्ही पाहिले तुमचे मोठे सोयरे.
हा ते तर काय ते रामराम बी घालते नाही.
हा हा बरोबर.
हम्म.
आणि कधी गाव जर आले ना तर कधी रुपया असा फेकून मारती नाही.
हा. दोघं जण तुम्ही आंदोलन दिले.
सांगा मग आता काय करायचं?
हा त्यांना तर आई बापाशी घेणार नाही, बहिणीशी घेणार नाही.
हा मग आता एकटा बाबराव सोयरा काय करील सांगा.
आमच्या दोघींचं नशीबच खराब आहे.
आणि जमीन वाटून घेतली त्यांनी, मला काय दिलं बाई 2 बिघे, आणि यांची सगळी शेती मी करायचो, उत्पन्न झालं का ते घेऊन जायचे सांगा.
हम्म. आता गबळ उगलं असेल.
मग पडले की गाड्या बाबा उगले.
हा.
अहो यांना आपण आपलं सांगायला गेलो का हे यांचं सांगा त्या. मी आता 2 दिवसापासून आले, मी मा सांगते घरानं, तर त्या घराण्याचं काही सोल्युशन काढीना.
हा हा
तो त्याचं सांगतो का हा भाऊ असा तो भाऊ तसा, ते तिघ असे हे दोघं आंदन दिले, हेच चाललंय त्यांचं त्याच्यावालं.
हा.
ते ऐकून ऐकून पार मला कटाळा आलाय, मला असं झालं मी निघू का काय लगेच.
नाही बाई, राय मायाकडं राय बाई, चाल मायाकडं राय 8-15 दिवस माझ्या घरी.
आता बा मा जेवढं करते
बाई 8-15 दिवस राहिले आणि बी काय कोणी कोणाचं टेन्शन वाटून नाही घेत.
मी तिला म्हणलं महिना 2 महिने थांब माक, मग आता काय करू,
पण दादा तुमचं बी असं चालतं ना मग, तुमच्यात तुमचं बरं नाही आहे. तू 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 मॅ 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 आई बापांना तुम्ही लाताल मारतात,
जा दे खाऊ घासातला घास, मग आता काय करणार आहे?
हो नाही बाई, एक विचारू का, एक विचारू का?
तर तिला काय सांभाळणार आहे?
आणि नसेल तर दारू नाही सांभाळायचं, टाका ना दुसरा करून.
मी काय म्हणते पहिल्याचीच तुम्ही इल्ले वाट लावी ना, तर दुसऱ्याच्या कुठं मायवाल्या गळ्यात घाली त्या, पहिल्याच इल्ले वाट लावा.
अहो दुसरा जर चांगलं भेटलं ना देऊ जोडून त्याला. मग आता काय करू आता, ते जर नाही ऐकू लागलं कोणाचं,
पण पहिल्याच तर वाटोळं करा तुम्ही, त्याचं काळं पांढरं केलं नाही तर दुसरा कुठं पाहत बसू.
आता त्याचा काय मर्डर करावा?
हं, त्याचा काला मर्डर करायचा?
हा
पेतो ना तो, लयच पेतो तो, एवढा पेतो.
मग त्याला अशी बी सुद्धा राहत नाही, तो घरी येतो का रातचा?
काय त्या घरी येण्याला किंमत आहे,
नाही नाही,
हा
4 दिवस येतो तर 4 दिवस येत नाही.
लय वाटोळ झालंय तिच्या नशिबाचं, काय करावं आता.
हं,
मग जा तो असून नसल्यासारखं आहे, मग घ्यावा दुसरा करून, मग काय.
दुसरं बी काय करायला आता, डोक्यावरले पोरं झाले.
हा ते लोक नाव ठेवतात.
हा आता सांचं काय पोरगीचं लग्न होईल, कस काय कराल दुसरं मग आता तिला असंच जग नाही.
बरोबर आहे, दुसरं नाही होणार.
मी काय म्हणते दुसरा नको मला, पण याच्यापासून मला इतका कटाळा आलाय का मला हा नकोच, मला एवढा शीन आलाय बाई.
पण ताई दीदी दीदी तो तर केस केली ना त्याच्यावर, केस चालू आहे ना,
केस करून काय उपयोग नाही बाई, हेच आपल्यावाले देणार नाही. हे जर आपल्या बाजूने खंबीर खुट उभे जर राहिले तर त्याच्यावाले कुठेतरी हात पाय लटपट करतील, पण हे कोणी येतीच नाही, उभेच राहते नाही तर त्याला अजून फुशारत येते.
अरे अंजली,
काय करायचं?
दारुड्याला आहे ना पोलीस लोक येवायता का त्या, ती त्यांना स्टेशनमध्ये बी ठेवते नाही.
हा ना हा, पण आपला
कवर त्याला माहिती मग 2 दिवस ते
हा
आपला सपोर्ट आहे ना, पण तिला काय तिला टेन्शन घ्यायची गरज आहे आता?
आता मग मग
आपण देतो, चालूच असतं ना तिला देणं घेणं.
मी तर तिला काय म्हणतो बा, येत जा तुम्ही बिंदास येत जा, काय घाबरू नका.
हा
तर त्यांना लाज वाटत नाही, तेव्हा काय गडी गडी येणं.
काय यावा बाई आपल्यावालं बसायचं, आपल्यावालं टेन्शन लोकांच्या घरी वाटीत.
जाऊ दे बाई, काही टेन्शन नको घेऊ, चाल माझ्याकडे, चाल माझ्याकडे राय 8-15 दिवस बर का.
वर्ष 2 वर्ष सांभाळला तुला काय पाहिजे झाली?
मी सांभाळायला तयार आहे ना मी.
हा आणि मग
इथं माझे मी घेते तिच्यासाठी काही प्लॉट वगैरे घेते, देते तिच्या नावावर करून, राहील मायापाशी.
काय नाही, कोणी नाही घेत आणि कोणी नाही देत.
मी टाकेल थोडेफार पैसे, मग आता दे तिला, मग ते करून व्यवस्थित.
हा मला घ्यायचाच होता असा बी प्लॉट, तुला घेऊन देती.
हा दे.
बरं एक काम करू ना, आपल्या बाड्याने खोल्या येईल ना, देऊ नाही कधी खोली त्यांना, राहू दे ना.
हा. हा ना, मग तिथं राय बाई, काय वन वन नको करू, जातील दिवस निघून.
हा मग आपली वरची खोली द्यायलाच ना आपण, मग जाऊ तर राहील तिकडं.
हा.
पाय बरं पाहुणा किती बरं आहेस हा?
मग
हा.
मग
आता हे लक्ष दे ना, बरं हे
हा.
पाहुणे भारी हेच सांगत बस तू.
मदत करत नाही. हा
तू ये ना पाहुणे भारी ये सांग, पण तुम्ही किती भारी आहे.
नाही भावांचा काय
हा
ये बघ आमचं काय बे, तुला सांगतो होतं तवर तुला देत राहिलो, पण
बाई.
हा, तुमचं काय चालत नाही आता बायांपुढं.
आता आम्ही अलग झालोय, आमचे पोरं लग्न जोके चालले, आता कवर पुरू तुला,
बरोबर आहे.
यांची परिस्थिती नाही राहिली परिस्थिती.
काय पुरवता दादा तुम्ही?
बरोबर नाही मग
तुम्ही काहीच पुरवत नाही ना, मायबापांचा सारा आहे ना भावांचा सारा आहे तिला. ती उठली का सुटली येड्यावानी येते.
अगं बाई, त्यांच्याच आई बापांना ते पाय ना, तेव्हा मला कवा देणार आहे ते, मला कवा त्यांच्या अपेक्षा आहे.
असं माझं बी राय आता, माझी बी नवऱ्याला लागलं काम तर मी तिला देते थोडं पाक.
काय आता तुमचं काय नाही नाही तर माया कराय बाई, 2 महिने 4 महिने राय, तुला लाग बघाव
त्यांचं त्यांना लय झाले.
हा मग काय,
खाता येईल भाकरीत भाकर.
आता तुम्ही बायकांच्या आडे लपतात तर तुम्ही काय बहिणींना सपोर्ट करशाल?
मग आता काय कोण लपलं नाही ग बाई, कोण लपलं नाही
पण मग मला असं वाटतं ना, ते ताई ते गंज राहतील, पोरं नाही थांबणार, पोरांना तिकडे सवय लागून जायले, थांबतील का?
नाही पोरं नाही थांबणार म्हणा.
अहो तुम्हाला एक सांगू का, आता ही उगाच वहिनी माळ्यात जायले म्हणून तवर हा लय टमटमा बोलन.
हा हम्म हम्म
एकदा वहिनी आली का हा लगेच चिडी बिली मांजर होऊन जातो, चिडी चुप.
हा खरं आहे ना, बायकांच्या पुढं नाही चालत यांचं आलं. यांनी असं डोक्यावर बसून ठेवलंय त्या बायकांना, अशा बसल्या आहे पार यांना दात खिळीच डायरेक्ट यांची बंद करून टाकलेली.
आता काय दाजी दाजी तुम्हीच सांगा आता, निमाले आयुष्य झालं आमचे, मग आता आमच्या बायका पोराचे नाही ऐकायचं का आम्ही?
नाही ऐकावंच लागत.
हा हा?
आता मी नाही का काही काही करायचं ना, तू सल्ला घेतोस ना, घेतो का नाही घेत?
हा
मग असं राहतं.
काय बोला ते
पण मी तुम्हाला थोडी म्हणते की घेऊ नका बहिणीला. आता मी तर तुम्हाला उलट म्हणते ना, तिची नादारीची परिस्थिती आहे, तिला साडी घ्या, तिच्या पोरांना करा, असं तर बोलते ना मी तुम्हाला. कधी बोलली का करू नका बा?
नाही नाही तू म्हणते बा.
मग करावं लागतं.
बरं मग काय निर्णय घ्यायचा मला सांग ना, तू सांग मला.
काय आता
2 दिवसापासून तर बसून तुला माय पोरं तिकडं वाऱ्यावर आहे, तो बेवडा देणार नाहीये, तो राहते रीते पिऊन खाऊन येतो, सरसून ते पोरे माय घरामध्ये.
काय
मला सांग तू एकदाचा निर्णय काय घेऊ काय नाही.
एक कर, ते पोरं घेऊन येत आले आणि ती म्हणते ना ते दाजी म्हणले तर तुला खोली देते, तर मग जाई त्यांच्याकडे
हा
आणि भावांची एवढी इष्टेक,
राहायला. हा
एवढी इष्टेक भावांपाशी ती.
अरे कोण कोणाची भाऊ आहे बाई, चांगलं तुलाही माहिती आहे ना ते,
हां
अरे ते पाचशे तर आपलं असून नसल्यासारखे
हां
सांगा बरं.
ते ती काय ना बायका घातल्या बघलात ते
हां हां
हा गेले.
गेले, हे दोघं बायका मागच गेले.
हा
हां.
राहिला हा विचार, याला काय म्हणते आता, याचा काय खेटर आणती
सांगा बरं. हा काय एकटा काय करेल मी?
मला तर बाकीचं काहीच माहित नाही बाई, तुमचं कोणाचं सगळ्यांचं चांगलं आहे, फक्त मायवाल्याचं असं फरक दांड आहे.
काय करते हा
मला तर जमिनीत हिस्सा लागतो बाई.
आपली जमीन बी कुठं आपल्या बापाच्या नावावर आहे हिस्सा द्यायला? हा बापाच्याच नावावर नाही आहे.
मी काही कागदपत्र काळे करील
मोठ्या चुलत्याच्या नाव आहे ती.
मग
बराबर.
हा
मग कसं होईल आता? एक काम
हा ते मी
असे कोणत्या आईबापांना आपल्या आईबापांना हे पाहू राहिले सासू ना, काय करायचं?
कर. नाही, माझं तर आहे बाई, माझ्या बहिणीला सारा काय करवा आता, जे म्हणलं ते तिला करते मी. एवढं मोठं सण सुद्धा एवढं मोठं खायला करते येते.
हे बघ मी देतो सारं, माय काय नाही, जे उत्पन्न नाही का ते ना त्यात 5-25 हजार रुपये तुला दे जाईल दर वर्षाला, माझं काय सहारा देऊ का हो?
चालेल, एवढं केलं मग भरपूर आहे,
मग
हे भावांचे दात तसेच राहतात, तुम्हाला नाही माहिती.
थोडेफार आम्ही देत जाऊ.
हे असेच बोलतात भाऊ, देतो देतो पण देते नाही भाऊ.
नका बोलू, तुला हुशार झाल्यावर तुला.
हे असं आहे, मला हुशार हुशार म्हणतात.
हा हम्म
म्हणजे 2 मिनिटं तिने माझी बाजू नाही घेतली तर लगेच तुला हे झालं आहे ना.
हम्म मग हम्म.
अगं हे पक्के पाय पडे बायकांचे, मी जाते बाई, जाऊ दे मरू दे, मा काय तुमच्याजवळ न्याय होणार नाही, कोणापुढं मला गणुगोत नको काहीच नको, येव मी एकटी आणि तेव मी एकटी.
हा
मी आता आता एकच ठरवले, मला तुम्हाला कोणाला दोष नाही द्यायचा.
हा, ते तर आहे, तिचं असं जीवन आहे.
आता मी माझ्या नशिबाला दोष देईन, मा नशिबन मी.
खरं आहे ना तिचं ना.
आता मी कागदपत्र येव कोर्टाचे रंगावले आणि तेव रंगावले, जो निकाल लागल तो निकाल लागल. जगाला म्हणायला हाय नवरा बाई आणि मनाला म्हणायला नाहीये. मी चालले जिडं मा उजडल तिडं मा उजडल.
अगं
जाऊ ताई, थांबा ना.
थांबून घे ना,
नाही
हो
अगं मी काय
नको.
जाऊ ना, सोबतच जाऊ ना,
आता ऐक ना,
हम्म
जाऊन सोबतच
थांबून घे, थांबून घे.
आहे जोडी ना आता तुला नेऊन
जाऊन सोबतच जाऊ मग.
आपण
घालतील घरी ते तवला.
हम्म
हा
आहे ना आपण.
इतक्यात म्हणत होता महिनाभर येऊन राहीन, आता लगेच नेऊन घालतीन तुला. कसा दोन तोंडी बोलतो.
अगं चालले तर मला 400-500 रुपये घेऊन जाय भाड्या
हम्म
त्यांचंच
तोड्याला.
म्हणून म्हणले.
त्यांचं त्यांचं उरकत नाही, आई बापांना ते पोचल्या जात नाही, आणि तेव्हा बहिणींना काय पोचतील हे?
मग काय पोचणार आहे आता आम्ही सुद्धा?
काय घरी काय कोण नाही वाटतं चहा पाण्याला?
नाही ना, कोणीच नाही, तुमची बहीण गेली रानात. असं तुम्ही थांबा मुक्कामी.
याव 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 करत येते आणि याव याव करतच जाते ती.
अहो कोंबडा कापीत दाजी, तुम्ही केव्हा यायचे?
कोंबडं नका आणि काहीच नका, मी मुक्कामी थांबत नाही, माहिती आहे तुम्हाला पहिल्यापासून.
गावठी कोंबडा कापितो तुम्हाला.
नाही नका, गावठी नका, हाय
हम्म
पैसे मागती भावाला, बांगड्यांना,
बरोबर.
मग काल काय कोंबडा काय खुडवाईल होता काय?
साडीला.
मी आले तर 2 दिवसापासून मी राहिले तर मला नाही म्हणला असा.
हा ना,
म्हणजे कसं मोठे लोक मोठ्या लोकांकडेच पळा त्या. माई किंमत केली काय? 2 दिवसापासून मी बेसन भाकर खाऊ राहिले 2 दिवसापासून, आणि
अगं
ते आणून खातात,
आता म्हणतो आता तुम्हाला म्हणतो कोंबडा करीतो.
हां
मग कालपासून काय तो कोंबडा का काय आजारी होता का काय?
ते आणून आणून खातात, हे मस्त आणून खातात, मजा मारतात.
हं?
फक्त बहिणी नको यांना.
अहो काल चतुर्थी होती.
हं, काल कोंबडा आजारी होता, आज त्याला सलाईन लावून
बहीण
नाही नाही बरोबर आहे, काल
आणलं, खडांग झाला.
काय
जातच होतं
बहीण
सांगाव,
बरोबर. नाही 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 बरोबर.
बाई बहिणींचाच लय डंका आहे यांना, भावांना बहिणींचाच
आज मंगळवार आहे, कसा वार आहे,
नाही नाही बरं का ताई, ते मला दरवेळेस आलं ना कोंबडा आपल्याला राहतोच, दारू
लय डंका आहे.
राहतो ना दाजी.
माझ्याकडे राहते आणि कोंबडा त्यांच्याकडे राहतो, असं आहे.
हा
बरोबर आहे.
खांबा आणून ठेवले मी.
हम्म.
मग
तुम्ही पण पेता का? चोरून चोरून प्यायला लागले का?
नाही नाही, त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी.
अच्छा, हे तर बेवडे आहेच, हे सर्वजण बेवड्याचे.
हां मग त्यांसाठीच आणला, त्यांसाठीच आणला राहतो ना मी.
हम्म.
मासे मी कधी घेतली तरी मग.
आम्हाला का उद्या काय दुसरं?
काही तक तक करू नको बाई,
असंच करावा, जीवाची आयुष करावा, जीवाचं सगळं काही करावा नाही का, कल्याण बिवंडी करावा जीवाची, आणि बहिणी भाषण असं तळतळाट घ्यावा, त्याने लय तुम्ही सुखी राहशान.
माझ्याकडे येऊन सण राय, आपण आपल्याकडे घेऊन जाऊ.
ताई काय घाबरू नको, पोरं आले हाताच्या आता, एवढे दिवस गेले, हे जाईल थोडे दिवस निघून आले, नको
हा
हम्म
हा,
आनंद करू.
हा मग
आपल्याकडे घेऊन जाऊ.
कोणी आतापर्यंत मायावाला नाही भाग घेतला, कोणी नाही घेतला. त्याचा मार खाल्ला असन, त्याचे बोलणे खाल्ले असेल, त्यांनी संशय घेतला असन, त्यांनी काय काय माझ्यावर आरोप प्रत्यारोप केले असतील. मी सारं सण केलं, सारं तुमच्याजवळ सांगितलं.
जाऊ दे,
पण माणूस म्हणतो जाऊ दे मरू दे बापा, नाही केला मान्य आहे कोणी. जाऊ दे मरू दे, खालच्याने न्याय केला तर मावरचा न्याय करीन.
नाही केला न्याय कराल.
जाऊ दे, तुझे चांगले दिवस येतील, नको घाबरू भले.
हा
हाय ना, आपण आहे त्याच्या पाठीशी.
मग
खा मग तुम्ही राहा आता आजचे दिवस 2 दिवस. मायवाली गंजीवाची हाऊस झाली, आता तुम्हाला कोंबडा करणार आहे.
नाही या बाय, तुम्ही जर थांबत असेल तर आम्ही कोंबडं खाणार नाही, तर आम्ही नाही खाणार कोंबडं.
नाही नाही तुम्ही थांबा.
नाही नाही
अगं थांब ना आता, एक रात्री काय होईल?
नाही नाही अहो कोंबडा खायची लायकी तुमची आहे, आमची थोडी कोंबडा खायची लायकी.
नाही, त्याच्या काय लायकीचं काय राहतं
हा का?
मग
मग?
लायकीचं नसतं खायचं.
मी गरीब आहे, आमच्या इकडे थोडी काय कोंबडे कांबडे वाहते.
हा.
मी का कोंबडे जोंबडे पाहिले.
या असं पाहिलं ना,
मग गरीब आणि श्रीमंत काय त्याच्यात?
कमी काय लई मोठं आहे काय अडचण, लई वाया आलं वाया चाललं.
भावांचं काम आहे बहिणींना करायचं.
मग
हा काहीच करते नाही आहे, अशी वनवन आहे तिची वाली, नुसती जीवाची वनवन आहे. येती याव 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 करती, याव याव करून चालली जाती, येती 2 दिवस राहती, याव याव करून चालली जाती, थांबत बी नाही ती. सकाळी येते आणि संध्याकाळी निघून जाती.
वय पाहुणे चाकर करत जाय वय. तुझे भाऊ गेली.
तुमचा चहा तुम्हीच प्या बाई, मी चालले आता. तू कर बाई त्यांना दोघांना बी चहा, मी जाते.
अगं कुठं जाते?
कशाला?
हा नाही नको मला एसटी नको, मला नाही खायचं.
थांब ना, या आता कोंबडा कोंबडा कापितो ना आता. ते
तो कोंबडा तूच खाय, तो मा पोटातच
ते बाई, थांबत पण नाही,
जरी 501 रुपये घेऊन जाय तुला.
कॉक कॉक करीत जाईन. नको मला पैसे बी नको, मी
थांबत
अगं दे
चालले.
पण नाही.
ना.
काय नको.
पाहिलं का? थांबून घे ना
पाहिलं ना, या असं आहे, पाहिलं ना.
नाही ऐकायचे ते लय जिद्दी आहे.
मग.
आता माई परत जायचं, मग तिला बोललं 501 रुपये घेऊन जाय.
पण तिची परिस्थिती नाजूकच आहे ना, यांनी करायला पाहिजे ना तिला. हा मग
हा पण तुम्ही थोडा लक्ष देत जाओ.
काय आता काय
हा
देणं घेणं करायचं कवर लोक तिच्या जीवनाची याव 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 सॉरी
मी आता काय करू?
आपण सगळ्यांना थोडं थोडं जर मदत केली तर तिचं चांगलं होऊन जाईल.
जीवनाची. मग किती
पण आता ते पाच काय पाच रे तिच्याकडं?
हा जा द्या, सोडा त्यांच्या पाणी, मग काय करणार
हा
किती परिस्थिती तिची नाजूक आहे.
आहे?
कुठं जावा तिनं पोरांना घेऊन? एकटी जगू राहिली, कशी जगू राहिली, काय जगू राहिली. हा मायबाप तर असेच आहे, मायबाप बी लक्ष देते नाही. धर बाई आली तू, खाय पे राय. हा
अहो ते काय करतील, त्यांचं जीवन आदंत्री आहे, त्यांना त्यांचीच सोय नाही आहे.
मग या भावांना तरी तिला काय ना काही केलं पाहिजे ना, दिलं पाहिजे ना भावांनी बी.
हे असं एवढं काय म्हणता ना, गतपण पैदा करून ठेवलं एक नाही कामाचं.
हा माझं तरी मत आहे, केलं केलं पाहिजे नव्हतं.
हा
ती तिच्यापर्यंत कशी जगो कशी राव, पण भावांना आई वडिलांनी थोडं पाक करायला पाहिजे नव्हतं.
यायला असले ते व्यवस्थित असावं, नाही ते असे नसले ते बरे.
मग
दाजी मा काय माहिती माहिती का, एकदा माणूस आईबाप भाऊ असो आईबाप असो लग्न करून चांगलं पाहून देते बरोबर.
हां हां हां
पण आता नंतर यांचं कसं होतंय काय होतंय आयुष्यभर कोण पुरवलंय?
आता तिला तर दिलाय बेवडा नवरा करून, एवढी चांगली चुंगलीचं नशीब फोडून टाकलंय.
हां
हा पण आता जाऊ दे नका का काही होईना, पण आपलं काम आहे. माझा तर सपोर्ट आहेच तिला, आली तर कर घे खाय पे, पण यांचं बी काम आहे ना.
मग
हा तू काय देत तिला माहिती यावर?
अहो ते रात बी नाही, लय जिद्दी आहे ती.
मी काय देते? मी तर तिला म्हणते तुला प्लॉट घेऊन देते, तुला घर बांधून देते, राय बाई.
मग
हा तू वरचीवरच बोलत याच्यावर.
मी तर बोलते तिला.
हा, लय लय तुम्ही लोक लयच मनापासून बोलतात.
तिने मला सगळं सांगितलं. हा.
हा,
तुला आजपर्यंत आला आणि तू झाली शान.
ए बरं बरं का चाल, यांचं कोंबडा राहू दे, हे राहू दे, चल
भाऊ बी लय शाने शाने जे तुम्ही. हा, यांचं असं
ए बाबा,
जाऊ दे.
असंच नाटक चालतं.
हो काय
काय तुमची मंडळी नाही घरी न काय नाही, चहा नाही विचारलं, काय कोंबडा खात्या?
झिग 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 खाऊन पिऊन घ्यायचं आणि डोक्याला ताण देत आहे.
ती ठेवेल चहा?
काही गरज नाही.
जाऊ द्या टाइम नाही,
हा
नाही
नका तुमचं चहा नका काय.
का?
खाऊ पिऊ आम्ही तिकडं. आम्ही मी वरवर बोलती बहिणीसोबत बहीण.
जिला गरज आहे तिला करा, आम्हाला काही करू नका, जाऊ द्या.
हा, ते तिला गरज आहे, तिला घ्यायचं द्यायचं खायचं प्यायचं.
चला हा
मला काही गरज नाही. माझ्या नवरा कमवताय, माझ्या नवरा कमवतो,
चला येऊ का मग, नाराज नका हो.
बर या दाजी.
हा हा घ्या काळजी घ्या तुम्ही, हा
माझ्या नवरा घेतो देतो मला.
हो.
चल
घे काळजी, करत राहा बहिणीला फोन.
हा हा.
चल.
यांची अशीच वनवन आहे नेहमी नेहमी.
चल गाड, आता आहे ना दोघी बहिणी येऊन गेल्या, दाजी येऊन गेला, आता ही दोन दिवस येऊन बसली. आता हिच झालं गरिबी आली हिला माहिती आहे, नवरा बी एवढं. हां, पण आता या बहिणीचं चांगलं आहे तर पण तिने हातभार लावला तर काय फरक पडतो. हां, आता माई बायको तर अशी आहे, ती तर डायरेक्ट नाहीच म्हणते कोणाला मदत करायला. आता कसं आपलं रक्त आहे, आपल्या या बोटाची वेदना या बोटाची येईल का आपल्या बहिणीचे आबळ आहे बा, आपण सहकार्य करू. पण आता बायको पोरापुढे आपलं काही चालत नाही. आणि ते पाच तर इतके बाड खाऊ लागले का ते डोकंसुद्धा पाहते नाही का बहिणीचं काय चाललं आहे. हां, काय खरं नाही भाऊ. देवानं दिलं ना तर चांगलं द्यावा, नाही तर असे देऊ नये. कोणाचंही चांगलं होत असलं तर चांगलं करावा, नाही तर वाईट करू नये. त्या आयला त्यांना नाश केला, कोण कोण दारूची सवय लागली. हां, लग्नाच्या आधी नव्हतं बा काही त्याला, पण लग्न झाल्यावर तो बिघडला का अडचण. आता माझी परिस्थिती आहे थोडीफार तर, पण मी करायला तयार आहे मदत. पण ती बहीण या टमाटामा बोलते, पण करते कुठं बहिणीला सहकार्य एवढं, फक्त म्हणते मी करते हे करते. हां, अरे कोणाचंही चांगलं झालं का असं वरून उठावरून शाळा वळी त्या. हां, कोण कोणाचं राहत आहे, कोण कोणाचं राहत आहे. आणि पोरं तिचे लहान मोठाले काही लग्नाजोगते आले, आता आपणच हातभार लावायला पाहिजे. हां बरं पाहू आता चला, ते पुरीचं लग्न आलं आहे ना, मिसने मग लग्न हाणून टाकी. मग आता काय करणार, होईल कर्ज होईल, नाही तर माव काही शेवटी आता बहीण आहे मावाली ती. हं? पाहुण्याला आणि बहिणीला म्हणलं थांबा, मग कोंबडा कापी तर काही थांबले नाही, ते जाते ते जा मरू द्या.